नंदुरबार शहरात काल झालेल्या दंगलीनंतर आज नंदुरबार शहरात शांतता असून सर्व व्यवहार सुरळीत सुरू आहेत. शहरातील काही भागात सकाळपासूनच शुकशुकाट होता. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा गैरसमज पसरवू नये असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. नंदुरबार शहरात आता शांतता असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या उपस्थितीत संवेदनशील भागातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. आता सर्व ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात असून शांतता आहे. काल झालेल्या दंगलीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आरोपींवर मारामारी, दंगल अशा विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आतापर्यंत 55 आरोपींना अटक करण्यात आले असून 54 आरोपींची नावं निष्पन्न झाले आहेत. ते फरार झाले असून त्यांचा कसून तपास करून त्यांना लवकर अटक करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त सीसीटीव्ही कॅमेरे व इतर व्हिडिओ तपासून दंगलग्रस्त आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात येईल व त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात येणार आहे. काल झालेल्या दंगलीत 21 पोलीस कर्मचारी तथा होमगार्ड जखमी झाले आहेत. दंगलग्रस्त भागात रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून आताही चोख बंदोबस्त संवेदनशील भागात तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या गैरसमज व अफवा पसरवू नये. आपल्याकडे आक्षेपार्ह काही व्हिडिओ आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. Bureau report, Shri news, Nandurbar.
काल जे नंदुरबार शहरमध्ये दोन समाजामध्ये तणावाचा परिस्थिती व दगडफेक झाली होती, त्या अनुषंगाने रात्री उशीर नंदुरबार पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये CR क्रमांक, क्राईम नंबर 579/2024, वेगवेगळ्या कलम अनुषंगाने यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि त्याचबरोबर 324, जुने IPCचे 324 होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग, त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण 55 आरोपी, 55 आरोपी आता पावेतो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे. 54 आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न आहे ते सध्या फरार आहे. या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे CCTV footage व मोबाईल क्लिप्स भेटलेले आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहेत त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्याची आत्ता आमची प्रक्रिया सुरू आहे.